निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामधील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी वरा जंजल कंपनी विसापूर यांचा आदत किंग कार्तिक आणि त्यांच्यासोबत अमोल ड्रायव्हर खडसिंगे, प्राची किरण मोडक कर्जतकरांचा गुरु पळाला. सुंदर अशी गाडी आणली अक्षय ड्रायव्हरने. ते आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सतीश मधने राधापूर यांचा तकदीर आणि त्यांच्यासोबत संदीप फौजी, दत्ता गलांडे सुरूपखानवाडी यांचा आदत किंग माणिक पळाला. सुंदर अशी गाडी आणली अमोल ड्रायव्हर. ते आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी मिथुन भोसले, सुमित पवार नांदवाड यांचा रुद्रा आणि त्यांच्यासोबत विनोद चव्हाण, आकाश चव्हाण, दादाजी यादव कोंबडवाडीकरांचा आदत किंग मैदान. सुंदर अशी गाडी पळवली काशी ड्रायव्हरने. ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील चार नंबरचा मानकरी ठरला. कमिटीनं एका गाड्याला निकाल दिला होता, संघटनेने दोन गाड्यांना निकाल दिला. तो या ठिकाणी सामना निकाल त्यात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आप्पा शिंदे गड शिंदे यांचा ब्लॅक टायगर विठ्ठल आणि त्यांच्यासोबत अरविंद सेठ वाडकर साखरवाडीकरांचा शंकर आणि दुसरी गाडी विराट ग्रुप अंबिकरांची. आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. तीन आणि दोन मध्ये आट्टी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये पंचाने दोन्ही गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन आणि तीन दोघांचं बक्षीस एकत्र केलं जाईल. डाळीला चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि बक्षीस विभागून दिलं जाईल. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक सहा व धावली गाडी तालीम संघ विकास बोर्रे दारपुडीकरांचा सर्जीराव, ज्यांना हिंद केसरीचा पुसेगावकरांचा मैदानातला हिंद केसरीचा किताब पटकावला होता आणि त्यांच्यासोबत एकनाथ दादा कंदूर डबल हिंद केसरी नंद्याबालाचे मालक यांचा आदत किंग राजा. आणि सामन्यातली दुसरी गाडी तास क्रमांक तीन वर धावली गाडी वैभव जगताप तालीम संघ धारपुडी यांचा आदत किंग पिस्टन आणि त्यांच्यासोबत सरपंच नारायण सेठ चिखलसे मावळ यांचा फोर बाय फोर गाजा. दोन्ही गाड्या सुंदर अशा आणल्या. एक गाडी आणली सोन्या ड्रायव्हर आणि दुसरी ड्रायव्हर गाडी आणली विठ्ठल राणे. ते आजच्या या मैदानातील विभागून दोन आणि तीनचे मानकरी आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सेवागिरी सर विजय मेडिकल पुसेगावकरांचा घरचा साज नंद्या आणि चंद्या. सुंदर अशी गाडी आणली गणेश ड्रायव्हर आदर्शीकरांनी. ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. विजयी सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं समस्त यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. बक्षीस वितरण सोहळा गावामध्ये संप.